नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मधल्या वेळेत खाण्यासाठी मस्त अशा बिस्किटांप्रमाणे खुसखुशीत गोड शंकरपाळी बनवतोय. बघा, चवीला खूप छान लागतात आणि बनवायला अगदी सोपे आहेत. फक्त अर्ध्या तासामध्ये बनवून तयार होतात. नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं आपण एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा कप आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. त्यामध्येच अर्धा कप दूध टाकून घ्यायचं आहे. हे दूध आपण तापवून थंड केलेलं दूध आहे, रूम टेम्परेचरचं. त्याच कपाने आपल्याला अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाण्यामध्ये ना आपल्याला साखर पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. सतत हलवत मिक्स करत आपल्याला साखर पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. आता नंतर गॅस बंद करायचा आहे आपल्याला साखर विरघळल्यानंतर आणि याच्यामध्ये अर्धा कप आपल्याला साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. आता हे सुद्धा छान असं एकजीव करून घ्यायचं आपल्याला. त्यामध्येच बघा इथं आपण पाव कप बारीक रवा टाकून घेतला. हा सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि याला झाकण ठेवून आपला 10 ते 15 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे रवा व्यवस्थित फुलतो. तर इथं बघा आपलं मिश्रणसुद्धा थोडंसं कोमट झालं आहे आणि रवासुद्धा छान असा फुलला आहे बघा. फक्त 10 ते 15 मिनटं ठेवलं होतं आपण. आता याच्यामध्ये आपल्याला मैदा टाकून घ्यायचा आहे. जेवढा मावेल तेवढा मैदा तुम्ही टाकू शकता. मैदा आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. तर इथं आपण सुरुवातीला 2 कप मैदा टाकून घेतला आणि नंतर अर्धा कप मैदा टाकून घेतला. तो व्यवस्थित चाळून घेतला. टोटल 2.5 कप मैदा टाकून घेतला आपण. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त पण मळत बसण्याची गरज पडत नाही. तर मिश्रण थोडंसं सैलसर वाटतंय आपल्याला, त्यामुळे आपण याच्यामध्ये आणखी 1 कप मैदा टाकून घेणार आहोत. हा सुद्धा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. सुरुवातीला 2.5 कप आणि नंतर थोडा थोडा करत आपण इथं बघा 1 कप मैदा टाकून घेतला, म्हणजे टोटल 3.5 कप मैदा टाकून घेतला आपण. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं आपला बघा गोळा मळून तयार झाला आहे. जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण एकदम घट्ट करायचं नाही आपल्याला, मध्यम असा गोळा मळून घेतला आहे बघा अशा प्रकारचा. तर आता ना याला थोडंसं मळून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित मऊ करून घ्यायचं आहे. आता याला झाकून ठेवण्याची अजिबात गरज पडत नाही, लगेचच आपण याच्या शंकरपाळ्या बनवू शकतो. जेवढं तुम्हाला लाटता येईल ना त्यानुसार याचा पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला.
तर याला लाटून घेऊया. तर याला ना तेल तूप लावण्याची गरज पडत नाही आणि जाडसरच लाटून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त पातळ पण एकदम लाटायचं नाही. अगदी सहज लाटता येते चपाती आपल्याला, बघू शकता तुम्ही. जास्त घट्ट न केल्यामुळं, जास्त घट्ट केलं ना तर अजिबात व्यवस्थित लाटता येत नाही, त्यामुळे अशा प्रकारे आपण लाटून घेतलं, मध्यम असं लाटून घेतलं. आता याला लेयर्स भरपूर पडण्यासाठी ना मंडळी इथं आपण बघा अशा प्रकारे फोल्ड करून घेतलंय, त्यामुळे ना लेयर्स खूप छान पडतात. नंतर पुन्हा आपण थोडंसं गोलसर करून घेतलंय म्हणजे लाटायला सोपं पडतं. आता हे सुद्धा आपल्याला लाटून घ्यायचं आहे, अगदी मध्यमच लाटायचं, जास्त पण एकदम पातळ नाही लाटायचं आपल्याला. तर इथं बघा आपली चपाती लाटून झाली आहे. आता याला कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये एकदम लहान मोठ्या आकारामध्ये कट करू शकता. तर इथं आपण मध्यम आकाराच्या शंकरपाळी कट करून घेतोय बघा. यालाच तुम्ही मोठ्या साईजमध्ये सुद्धा कट करू शकता किंवा गोल साईजमध्ये बिस्किटांप्रमाणे सुद्धा कट करू शकता. तर इथं बघा आपण चौकोनी आकाराच्या छान अशा मध्यम आकाराच्या शंकरपाळी कट करून घेतोय. तर इथं आपल्या सगळ्या शंकरपाळी कट करून झालेत बघा, अशा आकाराच्या आपण कट करून घेतल्यात. तर या लेयर्स बघू शकता तुम्ही खूप मस्त पडल्या आहेत बघा. जास्त पण एकदम जाड ठेवायचं नाही आणि एकदम पण आपल्याला पातळ करायचं नाही. आता तेल चांगलं अगोदर व्यवस्थित मध्यम गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे आणि एकदा का शंकरपाळी टाकली ना की नंतर अगदी स्लो गॅस करून घ्यायचा आणि व्यवस्थित असं हलक्या हाताने तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला मात्र तेल चांगलं गरम करून घ्यायचं, नाहीतर आपली शंकरपाळी जी आहे ना तेलामध्ये विरघळू शकते. त्यामुळं मध्यम गॅसवरती तेल गरम करून घ्यायचं आणि अगदी टाकून झाल्यानंतर स्लो गॅस करून अशा प्रकारे बघा तळून घ्यायच्या. मस्त लेयर्स पडलेत बघू शकता तुम्ही, अगदी आपल्या फुलून डबल टिबल झालेत बघा, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर अशाच प्रकारे आपण मिक्स करत सगळ्या शंकरपाळी तळून घेणार आहोत. व्यवस्थित तळून घ्यायच्या छान असा गोल्डन कलर येईपर्यंत. तर इथं बघू शकता तुम्ही आणखी किती मस्त झालेत. आणखी थोडासा रंग येऊ द्यायचा आहे आपल्याला गोल्डन कलर. तर इथं बघू शकता व्हिडिओमध्ये मस्त कलर आलाय. असा कलर आला की आपल्याला काढून घ्यायचेत बघा. अगदी स्लो गॅसवरती तळून घ्यायच्या म्हणजे मस्त खुसखुशीत होतात.
तळून झालेत बघा, आता आपण याला काढून घेऊया. आणि तेलकटसुद्धा ना मंडळी अजिबात होत नाहीत, त्यामुळे अशा प्रकारे या प्रमाणामध्ये तुम्हीसुद्धा एकदा ह्या शंकरपाळी नक्की ट्राय करून घ्या. अशाच प्रकारे आपण सगळ्या शंकरपाळी तळून घेतलेत बघा, मस्त लेयर्स पडलेत आणि खुसखुशीत होतात. तुम्हीसुद्धा या शंकरपाळ्या नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.